नमस्कार मंडळी, तर आज आपण इथं अर्ध्या तासामध्ये तयार होणारी चिकनची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतले, तीन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, लसूण पाकळ्या घेतल्या दहा बारा, दोन हिरवी मिरची घेतली, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून आणि एक चमचा तीळ घेतलेत. आता आपण हे सगळं कढईमध्ये भाजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे ते छान परतून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्या खोबऱ्याला छान असा लाल रंग आला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये मी इथं दोन चमचे तेल घालून घेतले. दोन चमचे तेल पुरेसं होतं मसाला भाजण्यासाठी. त्याच्यामध्येच आपण उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेतला आहे, लसूण पाकळ्या घातल्या आहेत दहा ते बारा आणि हिरवी मिरची घेतलेली तीही याच्यामध्ये घालून चांगलं लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. कांद्याला चांगला लाल रंग आला आहे आपल्या. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि तीळ एक चमचा घेतले होते तेही घालून भाजून घ्यायचं आहे चांगला. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता व्यवस्थित आपला टोमॅटो मऊ झाला आहे, झाकण ठेवून मी मऊ करून घेतला आहे. आता हा मसाला आपण थंड करून घेऊया. आपला मसाला आता व्यवस्थित असा थंड झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बाजूला भाजून काढून ठेवलेलं खोबरं ते घालून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर होती तीही घालून घ्यायची. आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी घालून बारीक असा वाटून घेतला आहे. आता हा मसाला आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत मी इथं अर्धा किलो चिकन घेतले, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली. चिकनला व्यवस्थित हळद मीठ लावून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. आता इथं मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकरमध्ये तीन चमचे तेल घालून घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालून घ्यायचे. आलं लसूण व्यवस्थित भाजलं गेलं की त्याच्यामध्ये आपण चिकन घालून घ्यायचे. ताजं ताजं आलं लसूण वापरलं की भाजीला चवही छान येते म्हणून ठेचून घेतले मी इथं. आता चिकन घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कुकर गरम असल्यामुळं ते जरा खाली चिकटतं, त्याच्यामुळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यावरती कुकरचं झाकण ठेवून बारीक गॅसवरती पाच मिनिट एक वाफ काढून घ्यायची. आता इथं पाच मिनटं झाल्यात, मी इथं छान वाफ काढून घेतली. चिकनलाही आपल्या छान असं पाणी सुटले. आता त्याच्यामध्ये आपण मिक्सरला वाटलेला जो मसाला आहे तो व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे सगळा.
मसाला घालून झाल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हा मसालाही चार ते पाच मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता मसाला इथं व्यवस्थित मी भाजून घेतला आहे. आता याच्यावरही आपण कुकरचं झाकण ठेवायचे आणि बारीक गॅसवरती एक पाच मिनिट वाफ काढून घ्यायची. आता इथे मी पाच मिनिट वाफ काढून घेतली. मसाला अजून एक वेळेस हलवून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस आपण दोन वेळेस करायची, झाकण ठेवून नंतर अजून एक पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची. याच्यामध्ये चिकन छान शिजलं जातं, नंतर मग आपल्या चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी इथं दहा मिनिट चिकन वाफवून घेतले. आता याच्या मी एका गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं दिले तोपर्यंत. आता त्याच्यामध्येच आपण कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली होती मी अर्धा चमचा, तेही घालून घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथं दोन चमचे वापरले तिखट. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट मसाला चांगला भाजेपर्यंत. आता दोन ते तीन मिनिट झाल्यात. आता त्याच्यामध्ये मी उकळलेलं गरम पाणी घालून घेते. या भाजीसाठी नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळं चिकनला चवही चांगली येते. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि आता याला आपण झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. चिकन लवकर शिजलं जातं, त्यामुळं फक्त दोन शिट्ट्यांमध्ये आपलं चिकन शिजलं जाईल. जर तुम्हाला वेळ नसेल जास्त तर तुम्ही तीन ते चार शिट्ट्या काढू शकता, पण झाकण पटकन खोलावं लागेल त्याच्यासाठी. शिट्टीतून हवा काढायची आणि झाकण खोलायचं. मग आपल्या दोन शिट्ट्या झाल्यात. दोन शिट्ट्या झाल्यावरती आपण गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून दिला होता. दोन शिट्ट्यामध्ये चिकन व्यवस्थित असं शिजलं जातं. आता झाकण काढून बघितलं तर आपलं चिकन व्यवस्थित असं तयार झालं आहे. चिकन आपलं छान शिजून शिजलेलं पण आहे आणि रस्साही छान झाला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं शिजलं आहे आपलं चिकन. खूप जास्तही शिजवायचं नाही चिकन, कारण आपण अजून याच्यामध्ये चिकन मसाला घालणार आहे. आता एक मोठा चमचा मी इथे चिकन मसाला घातला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपल्याला बारीक गॅसवरती याला छान अशी उकळी काढून घ्यायची. कुकरमध्ये शिजवल्यामुळे भाजीला तर्री खूप जास्त येत नाही. तुम्हाला जर तर्री हवी असेल तर तुम्ही तेलाचा जास्त वापर करू शकता. तुम्ही बघू शकता आपली चिकनची रस्सा भाजी खूप छान अशी तयार झाली आणि झटपट तयार होते. अर्ध्या तासामध्ये ही भाजी तयार होते. तुम्हीही नक्की करून बघा. अशी चिकनची रस्सा भाजी आणि मस्त गरम गरम भाकरी, त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबाची फोड असली, थोडासा भात असला की मस्त असं जेवण तयार होतं. तुम्ही या पद्धतीने नक्की चिकन करून बघा, चवीलाही खूप मस्त लागतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.